नमस्कार, मी उपेंद्र लिमये. पुण्याचा गणेशोत्सव जोरदार नेहमीप्रमाणे सुरू झालेला आहे आणि दरवर्षीप्रमाणे दगडूशेठला सहकुटुंब सहपरिवार आल्याशिवाय, दर्शन केल्याशिवाय, अभिषेक केल्याशिवाय खऱ्या अर्थाने गणेशोत्सव आमचा साजरा होत नाही. आणि यावर्षी पण बाप्पाच्या आशीर्वादाने इथे येण्याची संधी मिळाली, आशीर्वाद मिळाला आणि एक अभिषेक करण्याची संधी मिळाली. तुम्हा सगळ्यांना गणेशोत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा. जय गणेश.